एवढा काळा कुठं अंधार! हा नक्की अंधार आहे की आमची दृष्टी गेली? आम्हाला काहीच कसं दिसत नाही? आम्ही नेमकं कुठं आहोत? मथुरेत, आग्र्यात, वाराणसीत की आमच्या राजगडावर? शंभू, शंभू, तुम्ही कुठे आहात बाळराजे? आता तर तुम्ही माझ्यासोबत होता. माझा हात सोडून तुम्ही अचानक कुठं गेलात? आबासाहेब! अशी हृदय पिळवटून टाकणारी किंकाळी पाठीमागून ऐकू आली आणि महाराज माघारी फिरले. पण समोर भयान घट्ट अंधार. शंभू, शंभू बाळ, कुठं आहात तुम्ही? आबासाहेब, आम्हाला वाचवा. आबासाहेब, आबासाहेब, वाचवा आम्हाला. शंभूराजांचे कोवळे चिमणे स्वर कानावर पडले आणि बापाच्या काळजाचं पाणी पाणी झालं. काय झालं शंभू, तुम्ही कुठं आहात? काळजीच्या गदगदल्या स्वरात महाराज असं म्हणाले आणि अवतीभोवती पाहू लागले. काहीच दिसत नव्हतं. दुखल्या स्वरानं शंभूराजे बोलू लागले, आबासाहेब, आबासाहेब, विरहाची वेदनादायी सळई आमच्या काळजात खोलवर रुतत आहे. खंजीर हाती लागलेले हे एकांताचे जुलमी शैतान आमच्या भोवती फेर धरताहेत. आम्हाला यांच्या तावडीतून बाहेर काढा आबासाहेब. आम्हाला तुमच्या सावलीत घ्या, आम्हाला तुमच्या मिठीत घ्या. आम्हाला असं परक्यासारखं टाकून जाऊ नका. आम्ही तुम्हाला सोडून कुठं जाणार नाही शंभूराजे. आम्ही कायम तुमच्यासोबत आहोत. खोटं खोटं बोलताय तुम्ही आबासाहेब. आमची समजूत घालून तुम्ही स्वराज्याकडे निघालायत. आम्ही मान्य करतो की स्वराज्याची सारी मंडळी, सगळी जनता तुम्हाला पित्या समान मानतात, पण आमचे तर तुमच्याशी रक्ताचे नाते आहे ना आबासाहेब. असं असूनही क्षणात तुम्ही आम्हाला परक्याच्या हवाली करून शेकडो मैलांची धाव घेणार आहात. महाराजांनी आवंढा गिळला. डोळ्यात पाण्याचा डोह तयार झाला होता. शंभूराजे पुढे बोलू लागले, भावनांच्या बंधनात तुम्ही अडकत नाही आबासाहेब, हे आम्ही जाणतो. पण अशा अनुभवाने आमच्या भावनाही वृक्ष होतील याची तुम्हाला भीती नाही वाटत का? जसे तुम्ही आम्हाला सोडून गेले तसे आम्ही सुद्धा तुम्हाला सोडून जात आहोत. आबासाहेब, जमले तर आम्हाला माफ करा. शंभूराजे असे म्हणाले आणि महाराज अस्वस्थ होत डोळ्यात जीव आणून अवतीभोवती पाहू लागले. अचानक त्यांचं लक्ष समोरच्या गाळाकडे गेलं. काळ्याकुट्ट गाळात गळ्यापर्यंत बुडालेले शंभूराजे त्यांना दिसले. लेकराला असं गाळात रुतलेलं पाहताच बापाचं मन हेलावलं. महाराज शंभूराजाकडे धावणार, पण त्यांचे पायच पुढे सरकेनात. त्यांनी पायाकडे पाहिलं, दोन्ही पायात पोलादी साखळदंड. आता महाराजांच्या डोळ्यातही वेदना तरळू लागली. हतबल होऊन ते शंभूराजांकडे पाहू लागले. शंभूराजांचे डोळे अश्रूंनी डबडबलेले होते. करुणेने तहानलेले त्यांचे डोळे पाहताना महाराजांच्या काळजावर करवत फिरत होती. पोटच्या पोराचे ओले डोळे बघताना महाराजांचं काळीज लपालप हलत होतं. का आबासाहेब, का का तुम्ही मला असं एकाकी पाडलं? मी तर तुमचा प्रिय पुत्र ना आबासाहेब. मग स्वराज्य उभारणीच्या कर्तव्यापुढे तुमचं पित्याचं कर्तव्य फिकं पडतंय असं तुम्हाला नाही का वाटत?
मुघली विचारांच्या विषारी जलाने बरबटलेल्या या गाळात तुम्ही मला एकाकी सोडून जाताय, याची सल तुम्हाला जाणवत नाही की जाणवत असूनही तुम्ही त्या जाणीवेचा कडवट घोट गळ्याखाली ढकलताय आबासाहेब? माझ्या जीवाला धोका नको म्हणून तुम्ही मला सोडून गेलात आबासाहेब, पण एकटेपणाचा, अनोळखीपणाचा हा गाळ मला क्षणाक्षणाला गिळून टाकतोय आणि मी काहीही करू शकत नाही. हे केवढं मोठं दुर्दैव. तुम्ही भलेही स्वराज्यासाठी पहाडी हृदयाचे असाल आबासाहेब, पण माझ्यासाठी तर तुमचं काळीज मेणाहूनही मऊ आहे हे मी जाणतो. तुम्ही शरीराने स्वराज्याकडे धावताय, पण तुमचं मन राहून राहून मथुरेकडे धाव घेत आहे हे समजण्या एवढे आम्ही एवढे कोरडे नक्कीच नाही. पण रोपट्याला पाण्याची गरज असते, तेव्हाच पाणी दिलं तरच ते रोपटं जगते ना आबासाहेब. एकदा ते रोपटं जळून खाक झाल्यानंतर त्याला जलाभिषेक घातला तरी पुन्हा त्यात जीव येत नाही ना आबासाहेब, बरोबर आहे ना? बघता बघता अवतीभोवतीचा गाळ अलगद शंभूराजांच्या हनवटीपर्यंत पोहोचला. साखळ दंड तोडण्यासाठी महाराजांनी धडपड सुरू केली. शंभूराजांच्या ओठापर्यंत गाळ पोहोचला. ते दृश्य आता मात्र शिवाजी महाराजांच्या काळजांचे लचके तोडू लागलं. महाराज डोळ्यात प्राण आणून शंभूराजांकडे पाहू लागले. गाळ नाकापर्यंत आला. शंभूराजांनी डोळे मिटले. गाळ डोळ्यांपर्यंत आला. भुवई, कपाळ आणि पुढच्या क्षणालाच शंभूराजे गाळात पुरते बुडाले. कमालीच्या वेदनेने आणि रडवलेल्या आवाजात महाराज जोरानं ओरडले, शंभू, शंभू! आणि अवतीभोवती बसलेले मावळे सावध झाले. सगळ्यांनी सावध होत खंजीर, कोयते, तलवारी हाती घेतल्या आणि अवतीभोवती पाहू लागले. मध्यरात्रीची वेळ. जंगलातल्या एका खडकाजवळ सगळेजण बसलेले. महाराजांना डोळा लागलेला. महाराजांचा चेहरा घामाघूम झालेला. लगबगीनं गार पाण्याचं गाडगं महाराजांसमोर धरत निराजी म्हणाले, वंगाळ स्वप्न पडलं बहुतेक महाराज तुम्हाला. हे घ्या पाणी पहिले. महाराजांनी खांद्यावरच्या शेल्याने चेहऱ्यावरचा घाम पुसला. पाण्याचं मडकं हाती घेतलं आणि अवतीभोवती पाहिलं. कानपूर जवळचं जंगल होतं. समोर भगव्या पेहरावातले काही मावळे शेकोटीत चेतवून बसलेले होते. महाराजांनी तोंडावर पाणी मारलं आणि निराजींना म्हणाले, आपल्याला आज कसल्याही परिस्थितीत फतेपूरला पोचायला हवं. आम्हाला शंभूची फार आठवण येते आहे. आज रात्री शंभूराजांची खबरबात घेऊन फतेपूरला निरोप्या पोहोचेल. ही भेट जर हुकली तर पुढचा निरोप थेट वाराणसीला मिळणार आहे, तोही चार दिवसांनी. आम्ही आता एवढी उसंत घेऊ शकत नाही. पाच दिवस उलटले आणि शंभूराजांची खुशालीही अद्याप समजली नाही. औरंगजेबाने आपल्या शोधासाठी मथुरेतही सैनिक पाठवले असतीलच. तिथं काही दगापटका झाला असेल तर आम्हा समजायला हवा. तसे निराजी म्हणाले. फतेपूरला पोहोचणारा निरोप्या खबरबात घेऊन नाही पोचला आणि आपण फतेपूरला नाही पोचलो तरी मी आपल्यातल्या कुणाला तरी मथुरेला पाठवण्याची व्यवस्था करतो. शंभूराजांची खबरबात घ्यायला सांगतो. तसे महाराज निराजींना रोखत म्हणाले, नाही नाही निराजी, ही गलती करू नका. आम्ही सर्व प्रवास मार्गाचे व्यवस्थित नियोजन आखले आहे, त्यात जराही फेरबदल नको. बापाच्या काळजाने म्हणाल तर होय, आम्हाला शंभूराजांची चिंता सतावत आहे. पण राजाच्या काळजाने म्हणाल तर शंभूराजांसाठी आम्ही स्वराज्याचं नियोजन दावणीला बांधू शकत नाही.
त्यामुळे जसे ठरले आहे तसेच होऊ द्यावे. भावनिक होऊन राज्यकारभार होत नसतो आणि आम्हाला राज्यकारभारात भावना आणायच्याही नाहीत. पण पिता आहे म्हटल्यावर गोठवून ठेवलेली आपुलकी अशी स्वप्नातून उसळतच असते. त्यास ज्यादा महत्त्व देऊ नये. निराजींनी होकारार्थ मान डुलवली. तसे महाराज अवतीभोवती पाहत म्हणाले, कानपूरच्या उत्तरेला गंगामाई आहे. तिचा आशीर्वाद घेऊन तातडीने पुढच्या प्रवासाला मार्गस्थ होऊ. गंगामाईची आपल्यावर आता तरी कृपा आहे. त्यामुळे अजून चार पाच दिवस तरी नदी ओलांडायची वेळ येणार नाही. पण वाराणसीनंतर आपल्याला हीच गंगामाई ओलांडावी लागणार आहे. आता चार दिवसांनी पावसाची काय परिस्थिती असेल देव जाणे. तुर्तास गंगामाईंच्या पवित्र पाण्यात स्नान करून घेऊ.